इतिहासातली सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. पहिल्याच दिवशी पांढऱ्या सोन्याला रेकॉर्ड ब्रेक भाव. गेवराईत तब्बल एकवीस हजार रुपये प्रति क्विंटल भाव. शेतकऱ्यांची दिवाळी यंदा धूमधडाक्यात होणार. आपला शब्द खरा ठरला. आता बघा, खूप दिवसापासून चर्चा चालू होती की भाव कितीपर्यंत जाणार आहे, पंधराच्या पुढं जाणार नाही, तेराच्या पुढं जाणार नाही, सात आठच राहणार आहे, अठरापर्यंत जातील, वीसपर्यंत जातील. या सगळ्या शंकांचं निरसन झालेलं आहे. या ठिकाणी गेवराई जिल्हा beed या ठिकाणी तब्बल एकवीस हजार रुपयांची ओपनिंग झालेली आहे. आजची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. इतिहासामध्ये आत्तापर्यंत ही गोष्ट घडलेली नाही आहे. ओपनिंग एकवीस हजार रुपयांची ही पहिल्यांदाच झालेली आहे. मराठवाड्याचा बालेकिल्ला, मराठवाड्याचा कापसाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा beed जिल्ह्यामध्ये तेथील गेवराई तालुक्यामध्ये तब्बल एकवीस हजार रुपयांचा प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. चला आता पुढची बातमी आपण या ठिकाणी वाचूया. तर गेवराई तालुका हा कापूस उत्पादनात मराठवाड्यात पांढऱ्या सोन्याची खाण म्हणून ओळखला जातो. तालुक्यात विजयादशमीच्या मुहूर्तावर बुधवारपासून कापूस खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे. तालुक्यात शेतकऱ्यांनी विविध संकटावर मात करत शेतात उगवलेले पांढरे सोने विकण्यास सुरुवात केली असून पहिल्याच दिवशी तब्बल कापसाला प्रति क्विंटल एकवीस हजार इतका भाव मिळाला असून हा भाव रेकॉर्ड ब्रेक तर आहेच, शिवाय शेतकऱ्यांच्या इतिहासातील ही पहिलीच घटना असेल असे बोलले जात आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर कापसाचा भाव मिळून लागल्याने शेतकऱ्यांची यंदा दिवाळी धूमधडाक्यात साजरी होईल असे दिसून येत आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी यंदा कापूस उत्पादन घेतले नाही असे शेतकरी मात्र कापसाचं यंदा मिळत असलेल्या या भावामुळे डोक्यावर हात मारण्याची वेळ येईल असे देखील आता बोलले जात आहे. गेवराई तालुक्यातील गुळज येथील बळीराजा कृषी खरेदी केंद्र चालक प्रवीण गवारे साहेब यांनी तब्बल यंदा एकवीस हजार रुपये प्रति क्विंटल कापसास भाव देऊन शेतकऱ्यांचे पांढरे सोनं विजयादशमी बुधवारपासून खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. गेवराई तालुका तसेच हा कापूस उत्पादनात मराठवाड्यात आजवर अग्रेसर ठरत आला असून पांढऱ्या सोन्याची खाण म्हणून देखील आता गेवराई तालुक्याची ओळख होऊ लागली आहे. मागील काही वर्षांपूर्वी याच पांढऱ्या सोन्याला हाणून पाडून दहा हजाराच्या आत भाव दिला जात होता. मात्र यंदा तब्बल एकवीस हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून यंदाची दिवाळी धूमधडाक्यात साजरी होईल असे देखील आता शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी यंदा कापूस उत्पादन घेतले नाही त्यांच्यावर मात्र हा रेकॉर्ड ब्रेक भाव बघून डोक्यावर हात मारण्याची वेळ आली असल्याचे देखील दिसून येत आहे. मागील वीस ते पंचवीस वर्षातील हा रेकॉर्ड ब्रेक कापसास प्रति क्विंटल भाव मिळत असल्याचेही यंदा नोंद गेवराई तालुक्यात झाली असून इतिहासात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर पांढऱ्या सोन्यास व शेतकऱ्यांच्या मेहनतीला भाव मिळत असल्याने आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. गेवराई तालुक्यात कापूस व या उत्पादनावर शेतकऱ्यांचा अधिक भर आहे. मात्र यंदा ज्या शेतकऱ्यांनी कापूस उत्पादन घेतले नाही असे शेतकरी मात्र पुढील हंगामात कापूस उत्पादन घेण्यासाठी अधिक प्राधान्य देतील असे देखील आता दिसून येत आहे. दरम्यान अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकांना योग्य भाव मिळाला तर खऱ्या अर्थाने शेतकरी सुखी राहून त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणारच नाही असे देखील आता शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. तसेच तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण जेवढी माहिती ऐकली, जेवढी बातमी ऐकली ती मी त्यांना परत एकदा विचारलं होतं की beed जिल्ह्यामध्ये फोन केला, आपले कापूस उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत भरपूर, त्यांना विचारून मी कन्फर्म केलं की ही बातमी खरी आहे का, खरी आहे का, नाहीतर मला लोक शिव्या देतील. त्यामुळं माहिती कन्फर्म केली आपण. तर आपल्याला जे एक व्हिडिओ बनवला होता आपण की कापूस कापसाला वीस हजार भाव झाला तर पेढे खाऊ घालन, तर त्याच प्रकारे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जी प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाले होते तर ते आता पूर्ण झालेले आहे. ती शंका निघालेली आहे. वीस एक वीस हजार नाही तर एकवीस तब्बल एकवीस हजार रुपये भाव झालेले आहे. ओपनिंग झालेली आहे एकवीस हजार रुपयांची. आणि वाटलं नव्हतं कोणाला की इतका भाव एवढी ओपनिंग होईल म्हणून. हे इतिहासात पहिल्यांदाच घडलं एकवीस हजार भाव. आणि जो व्हिडिओ बनवला होता त्याच्या आधारे जे आपले जे शेतकरी बांधव होते हे त्यांना त्यांना स्वतः मी विचारलं की खरंच एवढा भाव आहे का, तर ते म्हणे ही बातमी शंभर टक्के खरी आहे म्हणे, ही माझ्याच जिल्ह्यातली आहे. आणि त्यानंतर आपण ही बातमी यावर टाकलेली आहे. आणि खरंच मला खूप खूप आनंद होत आहे की असं वाटलं नव्हतं मला पण की एवढं डायरेक्ट एकवीस हजार रुपये क्रॉस होईल म्हणून. वीस हजारपर्यंत मी सांगितलं होतं. माझा अभ्यास होता मागच्या वर्षीचा, मागच्या वर्षीच्या अभ्यासाच्या नुसार मी हे एक असं टाकलं होतं. आता ज्यांनी पण मला काही कमेंट केल्या असतील, चांगल्या असो वाईट असो, त्या सगळ्यांचे मी एकदा आभार मानतो, कारण की त्यांची पण काही चुकी नाही आहे. कारण की बऱ्याचशा ठिकाणी अशा अफवा वगैरे चालू होत्या असं त्यांच्या ऐकण्यात आलं होतं. आणि पण मी काप जे कापसाचे आपले कापूस उत्पादक शेतकरी बांधव असतील किंवा व्यापारी असतील, तर गैरसमज काय होतो माहिती का, की कापसाचे जे व्यापारी आहेत तर ते कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना म्हणतात की आम्ही तुमच्याकडं बुकिंग करून ठेवतो, तुम्हाला कापूस द्यायचा असेल तर. पण शेतकरी बांधवांना वाटतं की पुढं चालून भाव वाढला, जसं की आता भाव वाढलेला आहे, म्हणजे आता तुम्ही जर चौदा पंधरा हजारांनी बुकिंग करून ठेवली असती तर आता एकवीस हजारचं ऐकून तर तुमचे तुम्ही डोक्यालाच हात लावून बसले असते. अशा पद्धतीने मलाही असं वाटतं की एक प्रकारे तुम्ही चांगलंच केलं. आणि हा गैरसमज काय होतो तुम्हाला सांगतो मी, की कापूस व्यापारी सांगत होते की तुम्ही बुकिंग करून ठेवा, बारा तेरा हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, पंधरा हजार जे काय असेल ते. तर शेतकरी बांधवांना वाटत होतं की बाबा हे कसं आहे की आपण एकदा बुकिंग करायची आणि नंतर भाव वाढले तर आपलं नुकसान होईल. जसं की मागच्या वर्षी भरपूर जे आपले कापूस उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांचं भरपूर लोकांचं नुकसान झालं. नुकसान म्हणजे की त्यांना भावच भेटला नाही, पैसेच भेटले नाही असा विषय नाही, की त्यांनी समजा दहा हजारांनी विकला आणि चार पाच दिवसांनी लगेच तो पंधरा हजारांनी गेला, तेरा हजार पंधरा हजार, तर असा फरक पडला. पण मला एक सांगायचं आहे की जे आपले विदर्भातले जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांना त्यांचं भरपूरसं नुकसान झालेलं आहे पावसामुळे, सगळीकडेच झालं आहे, पण त्यांचं कापूस उत्पन्नात चांगला भर असतो आणि त्यांचं बरंच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्यांच्या मनामध्ये शंका होती, आपले जे yavatmal चे जे सर होते की त्यांच्या पण मनात शंका होती, ते म्हणे हे अफवा आहे म्हणे सगळे ॲडव्हान्स बुकिंग वगैरे. तर सर या प्रश्नाचं उत्तर मला द्यायला आवडेल की कसं माहिती का, की कापूस व्यापारीचं म्हणणं असं असतं की दहा जणांकडून दहा दहा क्विंटल कापूस घेऊच तर एका जणाकडूनच शंभर क्विंटल घेऊन ठेवा. तर तर मग आता ते शंभर क्विंटल घेण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, तर मग ते ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवतात, कारण की ते कापूस दुसरीकडे देऊ नये म्हणून. शंभर क्विंटल कापूस एकाच ठिकाणी भेटतोय, मग ते काय करतात ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवतात. आणि ॲडव्हान्स बुकिंग केली तर मग त्यांना टेन्शन राहत नाही पुढं. आणि पण शेतकरी बांधव आपले ते की नाही म्हणतायत, मग आता शेतकरी बांधव जेव्हा नाही म्हणताय, नाही म्हटल्यानंतर ते मोबाईल नंबर कशाला देतील व्यापारी, आणि आपले शेतकरी बांधव कशाला त्यांचा मोबाईल नंबर घेतील. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे गैरसमज, सगळ्यांचा गैरसमज होता की हे अफवा आहे, असं आहे तसं आहे. तर हे बऱ्याचशा ठिकाणी बुकिंग चालू होती. आत्ताच मला washim जिल्ह्यातून फोन येऊन गेला चार दिवसांपहिले, ते म नंबर देता देता त्यांना एक दोन दिवस निघून गेले, त्यांच्या कामामुळं शेतीचे कामं चालू होते.
त्यांना खूप दम लागलेला होता मी त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा, म्हणून मी काही नंबर त्यांना परत मागितला नाही, पण त्यांनी स्वतःवरून नंबर दिला आपल्याला. आणि तो नंबर वा बुलढाणा जिल्हा या ठिकाणी जे कापसाचे व्यापारी आहे शिंदे साहेब यांचा नंबर होता. आणि उद्या आपल्या म्हणजे आजच त्यांच्याशी चर्चा करायची होती. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा फोन येऊन गेला तेव्हा मी त्यांना सांगितलं, पण त्यांच्याशी चर्चा करायची होती, पण चर्चा झाली नाही काही कारणास्तव. तर उद्या आपण ती चर्चा करूया. त्या चर्चेच्या माध्यमातून सुद्धा ते आपल्याला सगळी माहिती सांगणार आहेत. आणि त्यांनी भरपूरशी आमच्या चर्चा झाली, बोलणं झालं, तर त्यांनी खूप चांगल्या चांगल्या आयडिया सांगितल्या आपल्याला आणि माहिती दिली की कोणत्या कापसाला जास्त भाव असतो, कोणत्या कापसाला नसतो. ही सगळी माहिती ते देणार आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी जे आपण उत्पन्न घेऊ तर ते चांगल्या पद्धतीचं घेता येईल आपल्याला. त्यांच्या बोलण्यावरून आपण जो अभ्यास करू ज्याच्या आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न घेता येईल आणि नक्कीच पुढच्या वर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे भाव राहील अशी मी प्रार्थना करतो. ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो की असाच भाव पुढं चालत राहावं. आपले जेवढे पण कापूस उत्पादी उत्पादक शेतकरी बांधव आहेत या सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच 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 जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आणि मला माहिती आहे तुम्ही याला शेअर करणारच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, काय करायचं करा, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ही एक सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी आहे की नाही मला माहिती आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मला खूप खुशी होती आहे आणि खूप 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 आणि मनापासून, अगदी मनापासून आतापर्यंत माझ्याकडून जे काही कोणाला वाईट कमेंट गेली असेल, वाईट रिप्लाय गेला असेल, बोलण्यामध्ये काही चुकलं असेल तर त्याच्याबद्दल क्षमा असावी. आणि तुम्ही पण काही कमेंट केल्या असतील मला वाईट, चांगल्या वाईट कशा पण, तर त्याची काहीच काळजी करू नका. ह्या गोष्टी मी लक्षात ठेवत नाही, कारण की व्हिडिओ बनवण्यातच माझा जास्त भर असतो. जास्तीत जास्त व्हिडिओ बनवणे आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणे. पुढे अजून नवीन नवीन मला उपक्रम आणायचे आहे, पण सध्या जर काही आर्थिक अडचणीमुळे मी त्या गोष्टी करत नाही आहे आणि मी जेव्हा होईल तेव्हाच मी बोलून दाखवणार आहे तुम्हाला, झाल्याशिवाय मी ते सांगणार नाही आहे. तर खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आणि खूप चांगला सपोर्ट मिळतो आहे तुमच्याकडून. आपले दहा हजार जे शेतकरी बांधव जोडलेले होते कापूस उत्पादक, ते आता बारा हजार म्हणजे आठ पंधरा दिवसामध्ये दोन हजार लोक अजून आपल्याला जोडल्या गेलेले आहेत, जे सबस्क्राईब करतात आपल्या चॅनलला. जे नवीन आहेत त्यांनीसुद्धा व्हिडिओच्या खाली जे तुम्हाला लाल बटन दिसतंय बघा, indian famous farmer, त्याच्यासमोर लाल कलरचं जे बटन दिसतंय सबस्क्राईब म्हणून, तर ते दाबायचं आहे. तुम्ही नवीन असाल तरच, जुने असेल तर दाबू नका.
नवीन असेल तर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबा. त्याच्यानंतर ते पिक फिकट कलरचं होऊन जातं. त्याच्या बाजूला एक घंटी दिसते बघा नोटिफिकेशनची, ती दाबा. ती दाबल्यानंतर तिची पण ती पण अशी फिकट कलरची होऊन जाईल. नंतर परत एकदा तिला दाबा, मग तिच्यावर एक रेष येईल. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेष नाही येणार, ती घंटीच्या वरती दोन असे रेष येतील छोट्या छोट्या कॉर्नरला, तर जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. असेच माझ्यासोबत जोडलेले राहा आणि खूप खूप सपोर्ट भेटतो आहे तुमचा, खूप मन भरून प्रेम भेटतं आहे. भरपूरसे जे शेतकरी बांधव आहेत ते मला फोन करून खूप चांगल्या शुभेच्छा देतात की तुमचे कापूस पे चर्चा हे जे व्हिडिओ मला खूप आवडतात म्हणे, आम्ही तुमचा एकही व्हिडिओ सोडत नाही. तर या सगळ्या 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 आपल्या शेतकरी बांधवांना खूप खूप मनापासून खूप खूप धन्यवाद.